पैसा कमवायचा असेल तर ही 5 रहस्य कधीच कोणाला सांगू नका. तुम्ही कधी स्वतःला विचारलं का, मी अजूनही तिथेच का आहे जिथे 10 वर्षांपूर्वी होतो? इतके कष्ट करूनही मी जिंकत का नाही? कारण मित्रा, एक गुपित आहे जे बहुतेक लोकांना माहीत नसतं आणि ज्यांना कळतं ते आयुष्य बदलून टाकतात. आज आपण त्या गुपिताचं दार उघडणार आहोत आणि एकदा का तुम्ही आत पाऊल ठेवलं की यश तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाही. कधीतरी तुम्ही असा विचार केला आहे का की काही लोक करोडोंमध्ये खेळतात आणि काही लोक आयुष्यभर कष्ट करूनही विशेष काही साध्य करू शकत नाही? त्यांच्यात आणि तुमच्यात नेमका फरक काय आहे? याचं उत्तर एकदम साधं आणि सोपं आहे. ते काही गोष्टी जाणतात ज्या तुम्हाला अजून माहीत नाहीत आणि त्या गोष्टी ते कोणालाच सांगत नाही जोपर्यंत यशस्वी होत नाही. जर तुम्हाला खरंच या जगात काही मोठं करायचं असेल, पैसा कमवायचा असेल, नाव कमवायचं असेल आणि असा मुकाम गाठायचा असेल की लोकांनी तुमच्याकडे एक आदर्श म्हणून बघावं, तर तुम्हाला एक कटू सत्य मान्य करावंच लागेल. जग तुम्हाला यशस्वी होताना पाहू शकत नाही. लोकांना तुमच्या मेहनतीपेक्षा तुमच्या अपयशात जास्त गंमत वाटते. जेव्हा तुम्ही संघर्ष करत असता, यश मिळवण्यासाठी धडपड करत असता, तेव्हा लोक सहानुभूती दाखवतात. पण जसजसे तुम्ही वर चढायला लागता, म्हणजेच प्रगती करायला लागता, तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही जर सगळ्यांना सांगत सुटला तर कदाचित तुमच्या प्रगतीचा रस्ता तुम्हीच अडवणार आहात. या गोष्टी ऐकायला थोड्या कटू वाटतील, पण सत्य आहे ज्या श्रीमंत लोक कोणाशीही शेअर करत नाहीत आणि गरीब लोक कधी समजून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे बिल गेट्स आहेत. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या करिअरच्या सुरुवातीला त्यांनी मायक्रोसॉफ्टवर शांतपणे काम का केलं, त्याचा गाजावाजा का केला नाही? कारण त्यांना माहीत होतं तोपर्यंत तुमचं काम बोलायला लागत नाही जोपर्यंत तुमचे शब्द लोकांना फक्त स्वप्नासारखे वाटतात. त्यांनी आधी आपल्या आयडिया वास्तवात उतरवल्या, त्यांच्यावर काम केलं, अनुभव घेतला आणि मगच जगासमोर मांडल्या आणि तेव्हाच लोकांनी त्यांना गंभीरपणे घ्यायला सुरुवात केली. म्हणून जर तुम्हाला हे आयुष्यात काही मोठं करायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, आपल्या स्वप्नांना साकार करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आज मी अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या फक्त तुमची विचारसरणीच नाही तर संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील.
नंबर 1, स्वतःची मोठी स्वप्न लोकांना सांगू नका. स्वप्न ही मनाच्या गाभाऱ्यात फुलतात. ती आपल्याला जिवंत ठेवणारी, पुढे नेणारी आशा असतात. जेव्हा ही स्वप्न मनात राहतात तेव्हा ती आपल्याला सतत पुढे ढकलणारी प्रेरणा बनतात. पण जशी ही स्वप्न आपण लोकांसमोर मांडतो तशी ती हळूहळू कमजोर पडू लागतात. लोकांच्या चेष्टेचा विषय होऊ शकतात. खूप वेळा आपल्याला संकुचित विचारांचे लोकही भेटतात, जे सांगतात, इतकं मोठं स्वप्न नको बघूस, पहिले नोकरी कर, मग स्वप्न बघ, किंवा तू हे करू शकत नाहीस. अशा शब्दांनी आपला आत्मविश्वास तुटतो आणि कधीकधी आपण स्वतः आपली स्वप्न मागे सोडून देतो. जगात फारच थोडे लोक तुमच्या स्वप्नांना समजून घेऊ शकतात आणि त्यांचा आदर करतात, कारण तुमची स्वप्न त्यांच्या विचारांपेक्षा कितीतरी मोठी असतात. काही जण तर तुमच्या मोठ्या स्वप्नांमुळे घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांच्यापेक्षा वर जाऊन बसाल. श्रोते हो, बिल गेट्सनेही मायक्रोसॉफ्टच्या सुरुवातीला आपली स्वप्न मनातच ठेवली, शांतपणे मेहनत केली आणि योग्य वेळ आल्यावरच जगाला आपलं विजन दाखवून दिलं. लक्षात ठेवा, बोलून दाखवलं की लोक चेष्टा, मस्करी आणि निंदा करतात, पण करून दाखवलं की लोक आदराने आपल्यासमोर मान झुकवतात. स्वप्न मनात भरत ठेवा, मेहनत करत राहा आणि वेळ आल्यावर आपल्या यशातून त्यांना जगासमोर सादर करा. नंबर 2, तुमची कमाई कधीही लोकांना सांगू नका. आजच्या जगात दोन गोष्टी लोक पटकन ओळखतात, तुमचा आनंद आणि तुमची कमाई. जसे तुम्ही आनंदी दिसायला लागता, तुमची लाईफस्टाईल सुधारता किंवा कमाई वाढवता, तेव्हा लोक तुम्हाला नोटीस करतात, पण चांगल्या अर्थाने नाही. आपल्या संघर्षाच्या काळात कोणालाच काही फरक पडत नाही, पण एकदा कळलं की आपण चांगले कमावत आहोत, मग कमाई 5,000 असो, 50,000 असो किंवा 5 लाख, लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. काही जण जळायला लागतात, काही जण तुलना करतात आणि काही जण तर असा आव आणतात की आपण काहीतरी चुकी केली. लक्षात ठेवा, कमाई तितकीच गुप्त ठेवा जितका तुमचा ATM pin ठेवता. आपल्याला कोणी पगार विचारला तर काय उत्तर द्यायचं याबद्दल आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. पगार ही गोष्ट सार्वजनिक नसून खाजगी आहे. शहाण्या माणसांना ती सांगायची गरज नाही आणि उगाच जिज्ञासेपोटी विचारणारे बहुतेक लोक इतरांपर्यंत माहिती पोचवण्यासाठीच विचारत असतात. हे इतर लोक कोण असतात तर तुमचे निंदक, तुमचा द्वेष करणारे आणि तुमचं भलं झालेलं पाहून मनात जळणारे लोक. नंबर 3, तुमच्या घरच्या समस्या किंवा कमजोरी उघड करू नका.
प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतातच. कधी वादविवाद, कधी आर्थिक अडचणी, कधी एकटेपणा, तर कधी काय आणि कधी काय. मन हलकं करण्यासाठी आपण आपल्या अडचणी लोकांना सांगतो, पण ऐकून घेणारी प्रत्येक व्यक्ती आपली हितचिंतक किंवा मित्र नसते. तुमच्या कमतरता सांगितल्या की अनेक जण त्या समजून घेण्यापेक्षा त्यांना गॉसिपमध्ये बदलतात. हळूहळू तुमची ओळख एक कमजोर व्यक्ती म्हणून बनू लागते. बिल गेट्सने कधी कोणासमोर बसून सांगितले नाही की त्याने किती त्रास सोसला आहे. त्याने फक्त एवढंच म्हटलं, मी माझ्या समस्यांना ताकद बनवलं आणि उत्तर दिलं माझ्या कामाने. कमजोरी लपवून ती ताकदीमध्ये बदलायला शिका, कारण लोकांना अश्रूंची नाही तर जिद्दीची किंमत कळते. नंबर 4, तुमचे अपयश लोकांसमोर मांडू नका. अपयश म्हणजे यशाकडे घेऊन जाणारी पहिली पायरी आहे. हे जरी खरं असलं तरी प्रत्येक माणसाला आपल्या अपयशाबद्दल सांगू नये. ते तुमच्यासाठी धोक्याचे ठरू शकतं. ज्यावेळी तुम्ही लोकांना वारंवार तुमच्या अपयशाबद्दल सांगता तेव्हा ते तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. यशस्वी लोक चुकतात, पडतात, पण ते शांतपणे शिकतात आणि आणखी मजबूत बनतात. बिल गेट्सलाही सुरुवातीला अनेकदा अपयश आलं, पण त्याने ते अपयश जगजाहीर केलं नाही. त्यातून त्यांनी स्वतःच्या चुका सुधारल्या आणि मायक्रोसॉफ्टला टेक जगतातील दिग्गज कंपनी बनवलं. नंबर 5, भविष्यातील प्लान कोणालाही सांगू नका. उत्साहात आपण अनेकदा आपल्या भविष्यातील योजना लोकांना सांगतो. आपल्याला असं वाटतं की आपण जर आपल्या योजना लोकांना सांगितल्या तर कोणीतरी सपोर्ट करेल, पण परिस्थिती अशी आहे की जोपर्यंत तुमच्या योजना वास्तवात येत नाही तोपर्यंत उघड करू नये. यामुळे तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो. काहीजण तुमच्या प्लॅनची चेष्टा करतील, काहीजण कॉपी करण्याचा प्रयत्न करतील आणि काहीजण तुमचं मानसिक खच्चीकरण करतील. म्हणून जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत तुमच्या योजना आणि भविष्यातील वाटचाल यांबद्दल कोणालाही सांगू नका. व्हिडिओमध्ये इथेपर्यंत थांबला आहात तर शेवटची बोनस टिप घेऊन जायला विसरू नका. इतरांच्या मनात अडकू नका, आपली ओळख स्वतः निर्माण करा. इतरांचं मत तुमचं आयुष्य ठरवू शकत नाही. लोक त्यांच्या अनुभवांवर, त्यांच्या मर्यादित विचारांवर तुम्हाला मोजतात. जर तुम्ही त्यानुसार जीवन जगलात तर स्वतःची खरी ओळख कधीच निर्माण करू शकणार नाही. बिल गेट्सनेही टीकेकडे दुर्लक्ष केलं आणि स्वतःच्या क्षमतांवर आणि विचारांवर विश्वास ठेवला. खरी यशस्वी कहाणी तीच असते जी आपण स्वतः लिहितो. श्रोते हो, हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या जीवनात व्हॅल्यू ॲड करण्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी आहे का? कमेंट करून सांगायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रेरणा मिळते.
श्रोते हो, दररोज अशा सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रोते हो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच सकारात्मक विचारांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.